बरं येईन बाई, काय म्हणणं काय आहे तुमचं? काय बोलते आमची पोरगी सांगा बरं. तिला तुमच्या समोरच आहे ना चांगली झापतो बघा, परत बोलणार नाही अशी ती. काय बोलली सांगा बरं तुम्ही.
अहो आबासाहेब, काय बोलायचा सवाल नाही, पण ती काय करते ऐकत नाही. मी काय थोडं काय बोलायला लागली तर संजनाविषयी काय बोलते, मग ती तुमच्या पोरीने अशी अशी वागली, सगळं नाव चाललंय म्हणले, मी थोडं वागलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे अशी म्हणती. परत अजून काय ते आदित्याला एकाचं दोन करून काय पण सांगते, माझ्या वि माझ्या विरुद्ध काहीतरी भडकवते. आदित्य तिचंच ऐकतो, म्हणून म्हणलं तुम्ही जरा थोडं या इकडं अर्जंट, सांगा जरा समजून सनी.
अहो आई, काय पण काय सांगताय आबांना आता तुम्ही काही भरून सनी सांगताय का? आ, विचारा ना, आदित्य पण येतच आहे. आदित्य, मी तुम्हाला काय म्हणते का? काय काय भरवते सांगा बरं. आदित्यांना सगळं माहित आहे, त्यांची आई पण कशी आहे काय माहिती आहे, त्यांची बायको कशी आहे हे पण माहिती आहे. मी असं काही भरवत नाही काय नाही. मुळात तर माझ्या वडिलांना तुम्ही न सांगता इथं बोलवलंय आणि त्यांना उगाच काय पण बोलायला लागलं आणि काही विषय सांगायला लागलं. सगळ्यांसोबत तर मी समजून घेते, तुमच्यासोबत पण समजून घेते, अजून कितीही करायचं.
हो का बघा ना, नाही बघा तुम्ही येवाय बघा, देते का बोलून सनी देते का? हा मोठी माणसं आपण बोलतोय जरा, मी सांगते समजून सनी. हा तू अशी करते तशी करते, तर हो का कशी मध्ये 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 बोलते. हा आता तुम्ही सांगा, तुमच्या समोरच आहे सगळं. मग अशी तुम्ही आलं होतं दारात तर मी थोडं तुम्हाला उगा एक दोन शब्द सांगितलं, अशी अशी करते रिया, तर किती ऐकवलं सांगा बरं, कवर ऐकून घ्यायचं सांगा बरं असं मी. हा
अगं आई, मला एवढं म्हणायचंय, तू एवढं मामांना इकडे बोलवायची काय गरज आहे ना? एवढं काय रियाने केलंय? सासू सोनाची भांडणं झाल्यानंतर आता ते तर मला माहितीच आहे ग, पण तू एवढं त्यांना इकडं अर्जंट बोलवलं, ही ही सांगण्यासाठी बोलवलंय का?
आदित्य तू गबत जरा. हा बोलतोय ना मी, मोठी माणसं बोलतोय ना, का तुला लगेच ते रियाचं न- वळण लागले? रिया बोलते मध्ये मध्ये मध्ये, मी सांगते ना, तू जरा गप्प बस. ही संस्कार नाही केलं मी तुझ्यावर, गप्प बस, बोलतोय ना आम्ही. हा
अं, रिया, काय तुझं काय चाललंय काय? हा आम्ही दोघं बोलत होतो ना, तू काय मध्ये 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 बोलतीय? हा हे बघ, तुला मी किती वेळा सांगितलं असं काय करायचं नाही म्हणून सनी. त्या सासू आहेत ना, मग तू थोडंसं ऐकून घे ना जरा. का लगेच का तू समजा ती तुला थोड्याशा बोलल्या तर तू लगेच दोन शब्द बोला म्हणून नियम आहे का? ऐकून घ्यायचं, ग बसायचं जरा. का शब्दान शब्द वाढवायची सवयच लागली तुला? हा तुला सांगितलं ना बॅग भर, चल आता. तसं पण आहे ना, तुला सातव्या महिन्यात न्यायचंच आहे ना, पाच सहा दिवसांनी काय फरक पडणार आहे? चल भर बॅग, जा, आवर लवकर पटकन, घेऊनच जातोय तुला, आवर पटकन.
अहो बाबा, मी मी हे बघा, मी नाही येणार एवढ्या लवकर. हे बघा, तुमच्या जावाई म्हणले की नवव्या महिन्यात जा म्हणून सनी, एवढ्या लवकर येऊन काय करू मी तिथं? हा त्याच्यामुळे हे बघा, ठीक आहे, डोहाळ जेवण तुम्ही म्हणता ना तिकडे घालायचं इकडे घालायचं, तो नंतर प्र- नंतरचा प्रश्न आहे. पण अजून सहावा महिन्यात चालू आहे मला, त्याला अजून बाकी आहे दहा बारा दिवस बाकी आहे अजून संपायला, मग सातवा महिना लागणार आहे. मग नंतर बघून एवढ्या लवकर काय करू येऊन सनी मी? पाच सहा महिने आधी येऊ का? हा डिलिव्हरी झाल्यावर पण मला दोन तीन महिने राहावंच लागणार आहे ना, त्याच्यामुळे मी काय एवढ्या लवकर नाही येते. आईला सांगितलंय मी की नव्या नववा महिना लागला ना मग येईल म्हणून सनी. आणि तुम्ही काय म्हणता बॅग भरानी?
बघा आबासाहेब, बघा कशी पोरगी बोलते. नव्हती बोलत बरं का, आधी चांगली वागत होती, पण काय झालं काय माहीत. माझी संजना म्हणणारी पोलीस स्टेशनमध्ये आहे ती. आता तिच्या बापाला म्हणलं सोडून आणा सोडून आणा, ते पण काय ऐकत नाही येते. आता म्हणलं आदित्य म्हणणार ते तर कमीत कमी माझा शब्द खाली पडून देणार नाही, ते तरी ऐकल म्हणलं. पण आता तुमच्या पोरीने तिला त्याला अक्षरशः एवढं काय कानात फुकलं काय माहीत की ती अजिबात आहे ना अक्षरशः बायकोचा शब्द खाली पडून देत नाही, पण आईला मात्र कचऱ्यात मिसळले त्याने. हा.
असं कुठं असतंय का सांगा बरं? हा आबासाहेब, मला सांगा, तुम्हाला एखादं पोरगा असतं हा आणि तुमच्या सुनेने जर तुमच्या विरोधात बोलले असते किंवा तुमच्या बायकोला काय असं बोलले असते तर तुम्हाला पटलं असतं का सांगा बरं? मी आधीच माझ्या माझ्या टेन्शनमध्ये माझ्या पोरीने असं केलंय. हा आता माझ्या पोरगीने जे काय असं केलंय ते काय आता आम्हा आ, तुम्हाला वाटतंय का माझ्या पोरीने माझं नाक ठेवलं नाही आमचं? किती राग येतोय. मग आता तिला काय हाणावं मारावं का मारून टाकावं सांगा बरं, काय करावं? केली चूक आता तिने चूक केली म्हणून सरी काय आता हाय की तिची चुकीची शिक्षा ती पोलीस स्टेशनमध्ये भोगतीय. तर ही तुमची पोरगी सारखी सारखी ऐकवती. हा तुमच्या पोरीला वळण आहे का? तुमच्या पोरीने असंच केलं, लपडेबाजच पोरगी, फालतूच पोरगी, हो का असं उत्तर देते. हा अहो सासूला कोण असं बोलतंय का? मी तिला पुरीसारखं प्रेम देते, पुरीसारखं किती तिला सांगते, अगं लय उचला उचलीचं काम करत जाऊ नको, गरोदर हाय, पुस्तकं वाच, ही वाच, चांगलं तू आनंदी राहा. तर का अशी रोज भांडत राहते. काय बोलायचं सांगा बरं? म्हणून मी म्हणलं अर्जंट या आणि तुम्ही तुमच्या पुरीला घेऊन जावं म्हणलं.
अगं आई काय बोलती, मामांना काय पण काय सांगतीय? कधी तुला कसरत मिसळले? तुझा तर शब्द सगळा ऐक तू. हा आता तू म- मला सांग, त्या दिवशी तू आणि स- रिया आहे ना काहीतरी तुम्ही तुम्ही भांडत होतो आणि मी आलो होतो तिकडून ऑफिसवरून. हा मग अक्षरशः रिया रिया जास्त बडबडा करायला लागली म्हणून मी तिच्या थोबाडीत लावलं का नाही? तिच्या थोबाडीत लावून सनी ती तिची तिच्या रूममध्ये जाऊन रडत बसली आणि तुझी साईड घेतली तरी तू अशी बोलतीय. हा अगं पाहुण्या रावळ्यासमोर काय बोलते आई, तुला काय कळतंय का? हा
हा लावली की थोबाडीतच लावली. रियाची आणि माझी थोडीशी कटकट झाली होती ना, मग काय झालं, रिया थोडीशी बडबडा करत होती म्हणून तू रियाच्या थोबाडीत लावलं. पण रूममध्ये गेल्यानंतर अक्षरशः काय झालं तुमचं एवढं बोलणं झालं की त्या दिवशीच लगेच तासाभरात बाहेर जेवण करायला गेलं. एवढा मोठा स्वयंपाक केलेला होता चांगला पाची पकवान स्वयंपाक अं, टाकून द्यावा लागला दुसऱ्या दिवशी. आणि तुम्ही कुठं बाहेर फिरायला म्हणून गेला आणि तिकडूनच जेवण करून आलात. काय करायचं आता ही? हा फक्त आईसमोर हाणायचं नाटक करायचं, बायकोला बोलायचं नाटक करायचं आणि रूममध्ये गेल्यानंतर गुलू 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 नि काय हा, नाही मी म्हणते का नवरा बायकोत बोलाय बसाय मी काही म्हणत नाही, पण घरातलं नुकसान कशाला करायचंय? हा जाय बाहेरच जायचं जेवायला. उठलं की सुटलं दोन दिवस गेलं की जेवायला जायचं, उठलं की सुटलं दोन दिवस गेलं की बाहेर जेवायचं. हा सांगा बरं आबासाहेब, किती आहे का योग्य आहे का हे सांगा बरं?
काय नाही, बाकीचं काय माहिती आहे का, आम्ही दोघं नवरा बायको खुश असतो ना, आनंदी असतो, तर त्यांना देखवत नाही. फक्त वर्ण वर्ण म्हणायचं, अगं रिया तू गरोदर हाय, तुला दिवस गेल्यात, आनंदी राहा बरं का, आनंदी राहा बरं का. पण आनंदी राहून दिलं तर राहणार ना, कसं राहू आनंदी?
रिया गपचूप बस.
अहो आबा, तुम्ही सगळे म्हणताय ना गपचूप बस गपचूप बस, पण ज्याची त्याच्या घरातलं माहीत असतं. मी तुम्हाला काय गोष्ट सांगत नाही, आईला सुद्धा जास्त काय सांगत नाही. का नाही सांगत? तुम्हाला नको काय टेन्शन यायला म्हणून. हा आता हे माझ्या सासूबाई आता क- म्हणतात मी कसं आनंदी राहा, आणि हीच शब्द शब्द वाढून देतो. मग ह्यांनी समजून घ्यायचं ना जरा की नाही बाबा आपली संजनासारखीच पोरगी आहे, आपण पण समजून घ्यावं, जशी स- पोरगी आहे तशी सुन आहे, असं समजून घ्यायचं ना.
हो इन बाय, जरा मी रियाला आहे ना थोडंसं बाजूला घेऊन बोलतो जरा, हं? समजून सांगतो जरा.
बघा बाबा आता तुम्ही कसं आहे, तुमची पोरगी हो का चांगल्या घरातली म्हणून आम्ही सून केली, एकुलती एक आहे म्हणून सनी. पण आम्हाला काय माहीत बाया मोठ्या घरातली पोरगी केल्यानंतर अशी असते म्हणून सनी. आता किती आधी तिला ना कितीतरी अक्षरशः रांग लागली होती त्याच्या मागं, किती चांगल्या चांगल्या पोरगी दिसणाऱ्या चांगल्या पोरीनं संस्कार पण किती चांगल्या होत्या. पण आता काय करायचं, आमच्या पदरात असं पडलंय. आता बघा तुम्हाला परत राग पण यायचा असं बोलते म्हणून, पण सांगा जरा दोन गोष्ट समजून. आता बापासमोर जर अशी फाडफाड फाडफाड बोलते म्हणल्यानंतर काय बोलणार आम्ही तरी, आणि आता कोणाला सांगणार आहे?
रिया चल इथं बाहेर जरा सांगतो तुला समजून, चल.
बघितलं का आदित्य, तुमच्या आई किती तमाशा करायला लागली. काय प्रॉब्लेम काय आहे? मी घरात नकोय का आदित्य? हे बघा मी अजून सांगते, ह्याच्या आधी पण आहे ना मी लय सहन केलं माहिती का. ते शांत काकून आहे ना आपला संसार आहे मोडता मोडता वाचवला ते बिचाऱ्यांनी. आता जर परत संसार मोडायचा ह्याला असला ना तर मी अजिबात समजून घेणार नाहीये. सांगा तुमच्या आईला. अहो ठीक आहे ना, घरातल्या घरात ठीक आहे, तुम्ही मला बोला, तुम्ही त्या दिवशी मला कानाखाली मारली हे सगळं ठीक आहे, पण आता अक्षरशः माझ्या आईवाला का टेन्शन देताय? हा
या तू जा जरा, हं? जा मामांसोबत बोल, काय म्हणते ते बघ, तुझे बाबा काय म्हणते जा. आई झालं तुझं समाधान? हा अगं त्या दिवशी तुम्ही दोघं आहे ना अक्षरशः तू तुम्ही दोघी एवढी भांडत होता तरी मी रियाला तुझ्यासमोर थोबाडीत लावली का नाही? हा अगं अशा टायमाला तिला हाणायची ती- तिची काळजी घ्यायला पाहिजे आई. तू संजना जर प्रेग्नंट असती तर तू तिची काळजी घेतली नसते का? तिचं लग्न झालं असतं हे तर. हा हे बघ आई, मी तुला अजून सांगतोय, रियाला त्रास देऊ नको. उद्या जर आमच्या बाळाला काय झालं नाही तर तू जबाबदार असेल बरं का, लक्षात ठेव. आणि तुला हे सगळे तमाशे काय करायची गरज नव्हती. तू मला मला तरी सांगायचं होतं की नाही बाबा मी रियाच्या बाबाला बोलवती, त्यांना सांगणार आहे सगळं. हा म्हणजे हे तुला हे असं एवढी एवढी सग- किरकोळ गोष्ट त्यांना सांगण्यासाठी एवढं ते अं, हाताचं काम सोडून आले तर तू बोलवलंय का? हा
हे बघ आदित्य, मला काय बोलू नकोस. तुला माहित नाही तुझी बायको किती कारस्थानी हाये म्हणून. अरे लय झाप्या तोंडाची हाये, गरीब गुणाची आणि झाप्या तोंडाची, माहितीये का तुला? माहित नाही. तू बाहेर गेल्यानंतर मला आहे ना माझं सारखं एक शब्द पडून घेत नाही. मी एक शब्द बोलले तर दहा शब्द बोलत राहते. अरे लय झापे आहे, दिसते तशी नाहीये. चेहऱ्यावर जाऊ नको किंवा तिच्या अक्षरशः ना त्या भोळ्या स्वभावावर जाऊ नको.
आई तू डोक्यावर पडली आहे. ती संजनाचा विचार करून करून आहे ना तू अक्षरशः राग दुसरा कुठला तरी आणि तू रियावर काढती बघ.
मी डोक्यावर पडली आता मला मीच डोक्यावर पडली. कधी पडली मी डोक्यावर? हा अरे तुझी बायकोन तू डोक्यावर पडलाय, लागला शिकवायला. हा मी वा विचार सुद्धा केला नव्हता की माझं पोरगं एवढं बदलल म्हणून सनी. हा लग्न झाल्यावर एवढं बदलायचं म्हणजे आईसोबत? अरे जन्म दिलाय की मी. हा अरे याला म्हणा तुला मुलबा झाल्यानंतर तुला जर ती पोरगं असं वागलं तर कसं वाटेल का म्हणाव. ही खालीच फेड आहे, खालीच म्हणाव.
अहो आबा मी काही सुद्धा बोलत नाही, तुम्हाला माहित नाही माझी सासूला झापी आहे माहितीये का. काय करते माहितीये का मी आधी ते काय असं आहे ना आनंदाने राहिलेलं बोललेलं तिला देखवत नाही बघा. थोडं जरी बसलं बिसलं का नाही तरी अक्षरशः अगर या उठकी भांडी पडल्यात, अगर या उठकी हे करते कर अशी बोलत राहते बघा.
रिया बोलू दी, बोलू दे, काय हरकत नाही. काय माहिती आहे का तुझ्या सासूला आधीच त्या पुरीचं टेन्शन आहे. संजनाने सगळं नाक घालवलं पोलीस स्टेशनमध्ये, तिचं आयुष्य सगळं बरबाद झाल्यासारखंच आहे ना. हा किती काय काय केलं तुला माहिती आहे ना सगळं. मग ती जरा थोडं तुझ्या सासूला ती टेन्शन आहे. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, माणूस टेन्शनमध्ये असल्यानंतर का नाही माणसाला समोरच्या व्यक्तीला काय बोलतोय हेच कळत नसतं. तू समजून घे बाळा जरा, ऐक जरा. तू ती काय म्हणली आता की आत्ताच घेऊन जा, हा तू म्हणते यायचं नाही. हा आता जावाई बापूला सुद्धा मी सांगितलं समजून, जावाई बापू म्हणलं की नाही जरा अं, मामा आईचा स्वभावच असाय जरा. हा तू तरी समजून घे जरा, बोलू दे काय बोलायचं ते बोलू दे सासूला. आणि फोनवर बोलताना जास्त आईसोबत बोलायचं नाही. काय इकडे गेटच्या बाहेर येऊन बोलते हे करते, पडली झडली काय करायचं?
अहो आबा पण तुम्हाला माहित नाहीये माहितीये का, मग ते संजनाने एवढं सगळं नाक घालवलं मग माझ्यावर का राग काढते? आ मी एवढी प्रेग्नेंट असून सनी एवढं सगळं काम करते, ती काय सुद्धा काम करत नाही. एका जागेवर बसते निकस म्हणते अगं रिया चहा करून दे, अगं रिया जेवण आण, नाश्ता आण, सारखे ना निका एका जागेवर बसून निका ऑर्डर सोडत असते माहितीये का आबा. तुम्हाला माहित नाहीये कशी येते.
हे बघ रिया, रडू नकोस तू, हं? आणि तुझी सासू एक महत्वाची गोष्ट पण सांगत होती मला की मला म्हणत होती आबासाहेब म्हणली म्हणजे रियाविषयी पण बोलायचं म्हणली, जर अशी बोलती तशी बोलती, आणि मेन म्हणजे तिच्या पोरीविषयी पण तिला बोलायचं होतं. ते आता आपले पोलीस स्टेशनमध्ये हाय जरा एक इन्स्पेक्टर साहेबासोबत हाय ओळख, तर ती संजनाला सोडवायचा प्रयत्न करतोय मी. ते पण महत्वाचं बोलायचं तुझ्या सासूला. तर तुझ्या नंदाला मी सोडवायचा प्रयत्न करतोय, जरा फोन हे करतोय इन्स्पेक्टर साहेबांना. केला होता मागेल ते दोन दिवसापूर्वी, पण ते म्हणले आबासाहेब या म्हणले पोलीस स्टेशनमध्ये बोलू आपण मग.
अहो आबा नका सोडू, ती संजना म्हणणार तुम्हाला माहित नाही. अहो माझी सासू म्हणणारी एवढी सासरवास करते, ती संजना पोलीस स्टेशन मधून जर सुटून आली ना तर माझं आणि तिचं तर अक्षरशः अक्षरशः कधीच जमत नाही बघा. त्यामुळे आबासाहेब मी तर काय म्हणते माहितीये का, तुम्ही यातमध्ये काहीच पडू नका, जाऊ दे. तिने ये ना तिने लय कारस्थान करताना माझी वाटत होती ना, तर आता बघू दे तिला. तुम्ही नका ह्यातमध्ये मध्ये पडू आणि तिला सोडून पण आण नका.
हे बघ रिया, असं काय बोलायचं नाहीये, हं? हे बघ ती संजना आहे ना पोलीस स्टेशनमध्ये, आणि किती वय बारीक आहे हा. आता तुला माहिती आहे का तिचं लग्न होणं सुद्धा खूप कठीण आहे, आणि ती पोलीस स्टेशनमध्ये तिच्या कर्माने ती गेली का नाही. आपलं काम आहे, आपण चांगलं कर्म करायचं, आपलं जेवढं जेवढं चांगलं होईल ना तेवढं चांगलं वागायचं. तुला सुद्धा मी अजून हेच सांगतोय. पहिलं तू किती काय काय केलं हा माहित नाही का? शांताबाईचा जावा आहे ती सुरेश, त्यासोबत तू फिरत होती, तर रश्मीला किती वाईट वाटलं असेल, ह्याचा विचार केला का तू? हा नाही केला ना? मग मला सांग, जावाई बापू सोबत जर एखादी पोरगी बोलली तर आवडेल का तुला? नाही आवडणार ना? म्हणून आपण चांगला विचार करायचं, कळलं ना तुला? मी किती वेळा सांगितलंय वाईट कुणाचं चितायचं नाहीये हा. त्याच्यामुळे हे बघ, संजना असून तुझं नाही जमायचं, संजना जर तुला काही बोलली तर तू गप्प बस ना. जशी सासू सो- सा- आता तुला सासू बोलणार तू गप्प बसणार का नाही? तसंच त्या नंदासोबत सगळं वाग. ती नणंद काही तर राहणार आहे का कायम? लग्न झाल्यानंतर ती तिच्या नवऱ्याच्या घरी जाणार, आणि तू चांगलं बोलायचा प्रयत्न कर ना. हा आ तू कशी माहिती आहे का, तुला समोरचा व्यक्ती चांगला नाही बोलला की तू परत चार शब्द त्याला आगाव बोलणार. घ्यायचं समजून, इग्नोर करायचं, एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. हा कशाला टेन्शन घ्यायचंय?
हे बघा आबा, तुम्ही म्हणताय ना सासूचं ऐकून घे, नंदचं ऐकून घे, हे पहिले लोक करत होती माहितीये का. आणि पहिले ना ती सुना म्हणणाऱ्या सासरवासलाही त्यांनी भोगलाय, आता कोणी नाही भोगत माहितीये का. आणि ते पहिलं काय होतं, सगळे ना आईचं ऐकत होते ना, आई आईचं ऐकून सनी ती नवरा आहे ना त्या बायकांना मरसोरी एखाद्या जनावरांना कसं मारतात तसं मारत होतं. आजकाल तसं नाही, सगळं बदललंय. हे माझ्या सासूला कळायला पाहिजे ना. हा ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना आबा, ठीक आहे, आणा त्या संजनाला सोडून सनी. पण मी अजून सांगते बघा, संजनाला जर मला काय बोलले ना तर बघा मग माझ्यासारखं वाईट नाही मग आबा, मला तुम्ही हाना मारा काय पण करा. आता तुम्ही म्हणताय म्हणून सनी ठीक आहे, मी सासूला नाही उलट काय बोलत, खरंच नाही बोलत आबा. पण हे बघा तुम्ही तुम्ही ना आता काय बोलू मला काय कळत नाही, तुम्हाला माहित नाही संजना आणि ती माझी सासू कशी आहेत ते.
रिया, जावाई बापू तुला हाणत्यात का? नाही मारत ना? जावाई बापू तुझं सगळं ऐकतात. मेन नवरा म्हणणारा तुझ्या साईडने आहे का नाही? हा अरे शेवटी कसं असतं माहिती आहे का, शेवटी पोराने जर समजा बायकोचं ऐकलं थोडं असं कळालं तर त्या आईच्या जीवाला वाईट वाटणारच ना ग. हा समजून घे बाळा तू जरा. हं? आणि त्यांना बिचारांना आधीच टेन्शन आहे पुरीचं. तू हे बघ, तू ह्यातमधून मला ना परत माझ्या कानावर आलं नाही पाहिजे, त्या तुझ्या सासूने मला फोन नाही केला पाहिजे की अहो बाबा आबासाहेब तुमची रिया मला अशी बोलतील तशी बोलतील. हा तुझी सासू म्हणली वाटतं तुला काहीतरी मुस्काडीत लावेल, तर तू म्हणली वाटतं त्यांना की माझा हात कुठे गेलं नाहीत. हा नाही मला सांग, तू सासूला हाणणार आहे का? तुझ्या सासूला हाणणार आहे? तुझ्या आईने जर तुला दोन थोबाडीत मारल्या तर तू आईला उलट हाणते का? उलट मारणार का आईला? नाही ना. हा मग अजिबात असं वागायचं नाही. पहिलं वागलं मला माहित नव्हती तू अशी करते तशी करते, इथनं पुढे जर माझ्या कानावर आलं ना तर लक्षात ठेव, जेवढं मी तुझ्या माया करतोय प्रेम करतोय ना, हा मग नंतर बघ मग आबासाहेबाचं रूप तुझ्या बापाचं, मग लक्षात ठेव.
बघितलं का आबा, तुम्हाला चांगलंच तेल मीठ लावून सनी सांगितलेलं दिसतंय, चांगलं डिटेलमध्ये सांगितलंय. हा, पण तिची चूक सांगत नाही. अहो आदित्य मी त्या दिवशी ना हसून खेळून बोलत होतो रूममध्ये, तर म्हणते की एवढ्या मोठ्या मोठ्याने हसायला हे करायला काही आहे काय? हा, सकाळ लवकर उठायचं, एवढं जागता, एवढं मोबाईल बघता. हा, म्हणते की दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत, बारा बारा वाजेपर्यंत मोबाईल बघता. आता मी बारा वाजेपर्यंत जरी मोबाईल बघितलं, काय बघितलं तरी आबा मी सांग का लवकर उठते माहिती का? सकाळी ना सगळं नाश्ता बिष्टा सगळं तयार असतं माझं ना, दहा अकराला सगळं काम होतं. सासू काही सुद्धा करू लागत नाही, फक्त अगं या, हे भांडी घास, अगं हे कर ते कर, आणि भाजी थोडी निवडून दिली ना तेवढी दिली मला देते फक्त, माहितीये का? एवढी सगळी गरोदर असून पण मी सगळं काम करते, तरी मला सासू बोलते बघा.
आला का आबासाहेब, तुम्ही कधी आलात आणि बाहेर का उभा आहे? रिया कधी आले? वडील कधी आले तुझे आणि बाहेर का उभा केलंय? हा, घरात बोलव त्यांना.
अ, आलेत मागाशीच आलेत, जरा महत्वाचं बोलायचं होतं म्हणून अ, आलेच मी.
आबासाहेब नमस्कार नमस्कार, या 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 घरात या आतमध्ये. अ, हो हो, काय फोन नाही केला काय नाही अचानकच? अ, नाही केला फोन, जरा माझ्या कानावर आलं होतं. संजनाला म्हणलं सोडून आणावं जरा पोलीस स्टेशनमध्ये. हा, कसं आहे आता झाली चुकी पुरी करून घ्यायचं समजून आपण जरा. त्याच्यामुळे कसं आहे, मी इन्स्पेक्टर साहेबांना फोन केला होता, ते म्हणले पोलीस स्टेशनमध्ये या. मग मी म्हणलं आता तुमच्यासोबत बोलावं म्हणलं, जे काय असेल ते राग आता तुम्ही करा, एवढे वेळेस माफ करा पोरीला. हा, आता तिचं लग्न व्हायचंय, करिअर आहे अजून तिचं, हं? त्यामुळे म्हणलं महत्वाचं बोलायचंय आणि यावं म्हणलं तुम्हाला एवढी गोष्ट सांगून पण. अं, नाही नाही बरं ठीक आहे, या आपण घरात बसून बोलू. हं? या या.